दहा दहा छत्तीस झाले.
दहा छत्तीस झाले का?
जय भीम सुनंदाताई, जय भीम, जय भीम. झाला का चहा पाणी नाश्ता ताई? हिटलर बाबा, तुम्ही मराठी का? <laughs> काय चॉकलेट देता काय आम्हाला? हो, चॉकलेट आहे, कुरकुरे आहेत महाग आहे का पाठीमागं कुरकुटे कुरकुरे, कर्नाटक महाराष्ट्र बाउंड्री आहे. सुनंदाताई नमस्कार. स्वयंपाक झाला हो का? बर बर. काय मग आज भाजी काय? आम्ही तर आज वरण भात. नमस्कार विद्याताई, हॅलो, गुड मॉर्निंग. <clears throat> मी आली, मी आली की डरकाळी मारतो तुम्ही. <laughs> योगा योगा आहे एकदम मस्त मस्त होत विद्याताई. झाला का चहा? हो, झाला की सकाळी साडेसहा सातला. संजय दादा जय भीम. हिटलर बाबा कुठे गेले? गेले. लाईक डन पंधरा, धन्यवाद. विद्याताई नमस्कार, विद्याताई नमस्कार. गुड मॉर्निंग संजय दादा. सोनपापडी खा, समोरची सोनपापडी. डरकाळीचा योग जुळून आला. डरकाळी डरकाळी. हम्म सोनपापडी सोनपापडी. सोनपरी आहे का? हा, सोनपापडी. Like done. कसला योग जुळून आला. ते सुनंदाताई येतात आणि मला डरका डरकाळी म्हणजे पाणी पिलं होतं, डरकाळी आली. ऊन खूप आहे ताई, सुनंदाताई. संध्याकाळी गार लागतंय, दिवसा आता ऊन लागतंय बघा, ऊन लय आहे बघा. हे म्हातारं कसं हालतंय बघा. याच्या हातात चहा तर दिला का एका सेकंदात पालता करते. दोन्ही हातात थरथर कापते त्या काय म्हाताऱ्याचे. चहा प्यायला येतंय असं दोन्ही हात दोन्ही हाताने कप ग्लास धरावा लागतंय. दोन्ही हातात बी असं उठतंय थरथर थरथर. राम राम पाहुणा. अच्छा अच्छा. राम राम विनायक. बरणी पाठवा एक. हो. विद्याताई, सोनपापडी खायचा योग खूप जुळून आला असेल म्हणत आहेत संजय दादा. हो, या या. विद्याताई नमस्कार. हाय विनायक दादा, सीमा अक्का नमस्कार, संजय भाऊ नमस्कार, विनायक राऊत, विनायक राऊत. हो ना सीमाताई, चला जाऊया खायला. या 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 धाराशिवला ठाण्याहून. आणि सीमाताई कर्नाटक बाउंड्री. हो ना. संजय दादा नगर, अहिल्यानगर, विनायक बेळगाव, या सगळे. विनायक अण्णा नमस्कारी. सीमाताई बोला बरं थोडं कन्नड, कन्नड टाईप करा बरं तिथं. जेवण केलं का असं ह्याचा अर्थ काय होतंय सांगा बरं कन्नडमध्ये, कन्नडमध्ये रे.
ತಬಡ ಮಾತಾಡ ಕನ್ನಡ ನಡಲ್ಲ.
मग आता थांब, कमेंट करायला.
ಸಾಬನ್ ಸಾಬನ್ ನಿರ್ಮಾಣ.
अरे पण ह्या काही आताच लग्न झालेलं पोर आहे काही.
खरं आहे म्हणा.
सुट्टा दे रे शंभरचं. साठ रुपये दे.
येऊ नका, मोबाईल चालवा, व्हिडिओ लाईव्ह आहे.
असू दे ना, काय माझे सगळे सगळे माझे जवळचेच आहेत आणि त्यांना माहिती आहे मी किती नोकरी करतो.
ठेव तुझं दहा. दहा हजार दे की आता. त्याला दहा द्यायला लागतात कमी.
इकडं वीस रुपये, वीस रुपये दे, वीस वीस.